भाऊबीजेआधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार. देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी. कोट्यवधी महिलांना योजनेचा लाभ. सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार. आतापर्यंत 1 कोटी 90 लाख बहिणींना लाभ, उर्वरित 60 लाख महिलांनाही लाभ मिळणार. भाऊबीजेची देवाभाऊंची बहिणींना भेट. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे. maharashtra त लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री devendrfadniws यांनी दिली आहे. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. महिला सक्षमीकरणाचा ध्यास.